बनावट कागदपत्रांच्या आधारे सीपीआरमध्ये वैद्यकीय साहित्य पुरवणाऱ्या न्यूटन एंटरप्रायजेस कंपनीचं जिल्हा परिषद कनेक्शन उघडकीस आलंय. जिल्हा परिषदेमधील काही कामं याच कंपनीनं मिळवली आहेत. दलित वस्ती, एलईडी बल्ब आणि महिला बचत गटांना साहित्य पुरवण्याचा ठेका या कंपनीला मिळालाय. शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून बनावट कागदपत्रांच्या आधारे ठेका मिळवण्यात ही कंपनी माहीर असल्याची चर्चा आहे. जिल्हा परिषदेनं न्यूटन एंटरप्रायजेसच्या फायलीची आणि कामांची तपासणी सुरू केल्यानं झारीतील शुक्राचार्यांचे धाबे दणाणले आहेत.
अन्न औषध प्रशासन विभागाचा बनावट शिक्का आणि अधिकाऱ्यांच्या खोट्या सहीच्या आधारे न्यूटन एंटरप्रायजेस या कंपनीनं सीपीआरला वैद्यकीय साहित्य पुरवलंय. न्यूटन एंटरप्रायजेस या कंपनीचा अजिंक्य पाटील हा संचालक असून त्यानं बनावट कागदपत्रांचा वापर केलाय. या प्रकरणी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल होऊन सीपीआरमध्ये या कंपनीचं नाव काळ्या यादीत टाकण्यात आलंय. आता न्यूटन एंटरप्रायजेस आणि जिल्हा परिषदेचं कनेक्शन उघडकीस आलंय. जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागातील दोन कामांचा ठेका अजिंक्य पाटीलच्या न्यूटन एंटरप्रायजेसला मिळालाय. महिला बचत गटांना मळणी यंत्र पुरवणं, डिझेल इंजिन देणं, शेंगा फोडण्याचं machine, battery operated spray pump पुरवण्याचं बत्तीस लाखाचं तसंच दलित वस्तीत एलईडी बल्ब बसवण्याचं एक कोटी आठ लाख रुपयांचं टेंडर अजिंक्य पाटीलनं मिळवलंय. जिल्हा परिषदेतील कंत्राट मिळवताना अजिंक्यनं बनावट कागदपत्रांचा वापर केला आहे का, याबाबत आता चौकशी सुरू झाली आहे. जिल्हा परिषदेतील काही अधिकाऱ्यांचा आणि जिल्ह्यातील एका बड्या नेत्याचं न्यूटन कंपनीच्या संचालकांना पाठबळ असल्याची चर्चा सुरू आहे.